आणि आता बातमी आहे जगातल्या श्रीमंत व्यक्तींच्या यादी संदर्भातली. रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी हुरुन ग्लोबल रिच लिस्टमध्ये भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तीचा बहुमान कायम ठेवला आहे. तर श्रीमंत व्यक्तींच्या या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर अदानी ग्रुपचे अध्यक्ष Gautam Adani आहेत. वर्षभरात अदानी यांची एकूण संपत्ती तेरा टक्क्यांनी वाढली असून रोशनी नाडर या श्रीमंतांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहेत. भारतातील टॉप टेन श्रीमंत व्यक्तींच्या यादीमध्ये त्या एकमेव महिला आहेत. अलीकडेच एच सी एलचे संस्थापक शिव नाडर यांनी कंपनीतील सत्तेचाळीस टक्के हिस्सा त्यांची मुलगी रोशनी यांना हस्तांतरित केला आहे, ज्यामुळे पहिल्यांदाच रोशनी यांनी भारतीय श्रीमंतांच्या टॉप टेन यादीत स्थान मिळवलंय. हुरुन ग्लोबल रिच लिस्ट पहा कशी आहे. या यादीनुसार Gautam Adani यांची संपत्ती तेरा टक्क्यांनी वाढल्याचं या यादीत सांगण्यात आलंय. मुकेश अंबानी यांची संपत्ती एक लाख कोटींनी घटल्याचं सुद्धा ही यादी म्हणते. सर्वाधिक श्रीमंतांच्या यादीत रोशनी नाडर या एकमेव महिला आहेत. सन फार्माचे दिलीप सांघवींची संपत्ती एकवीस टक्क्यांनी वाढल्याचं ही यादी सांगते. आता त्यांचा नंबर पाचवा आहे, पाचव्या क्रमांकावर ते आहेत श्रीमंतांच्या यादीत. तर सध्या देशात अब्जाधीशांची संख्या दोनशे चौऱ्याऐंशी इतकी वाढली आहे. जगभरात अब्जाधीशांची संख्या तीन हजार चारशे छप्पन्न आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत ही संख्या एकशे सत्याहत्तरनं जास्त आहे.